नमस्कार नमस्कार, थांबा थांबा, कुठून आले?
डिंबा डिंबा.
डिंब्यावरून आले?
हो, बोला.
काय वाटतंय, कोण, आढळराव की कोल्हे?
आता आढळरावच म्हणायचं ना, काय?
का बरं?
आता आमच्या पक्षात आले ते राष्ट्रवादीमध्ये म्हटलं.
बर, आता हे शरद पवारांची सुद्धा चांगली चर्चा आहे, शरद पवारांच्या सोबत अमोल कोल्हे आहेत म्हणून अमोल कोल्हे निवडून येतील असं लोक म्हणतात.
मामा बोलते, हा.
तुम्हाला काय वाटतं?
तर काय लोकांचं काय सांगायचं, काय झालं, काय सांगायचं लोकांचं?
काय?
लोक तसं म्हणतात, आम्हाला नाही वाटत तसं.
कोण येईल निवडून? निवडून कोण येईल?
आता शेवटी टप आहे ही, बरं का, टप आहे, त्याच्यात कोण येईल हे आता नाही सांगता यायचं.
कोण येईल निवडून?
दादा.
का बरं?
शिवाजी दादा येणार.
कोल्हेंचं पण काम चांगलं आहे की.
नाही नाही.
का हो?
पहिले दादांनी कामं केलेली.
कामं केलेली.
पहिली कामं केलेली आहेत.
पहिली कामं केलेली आहेत ना पाठीमागले याच्यामध्ये.
कोल्हेंनी कामं केली नाही का?
त्यांनी केलेली आहेत कामं.
मी केलेली आहेत, पण त्या पटीत नाही.
नाव काय तुमचं?
कैलास लंके.
काय वाटतं, कोण येईल निवडून?
आढळराव पाटील.
का बरं?
कारण गेली 5 वर्षे काय झाले, अमोल कोल्हेंना लोकांनी जनतेने मतदान दिलं, पण लोणी गावामध्ये आमच्या गावात अमोल कोल्हे एकदाच आले.
कधी?
प्रचाराच्या टायमाला आले, परत काही आमच्या गावात आले नाही आणि एक 5 रुपये सुद्धा आमच्या गावात काम सुद्धा नाही झाले.
19,000 कोटी जरी द्यायला म्हणतात ते.
आमच्या 10-20 रुपये सुद्धा आज काम सुद्धा नाही झाले, 20 रुपये सुद्धा.
मग आढळरावच का?
आढळराव दादा कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी भरपूर काही बुवा, लोकांना जे काय असते ते कोरोनाच्या काळामध्ये सगळे काही त्यांना
लोणी धामणीमध्ये म्हणा, जर कोल्हे साहेब जर एकदा बी आले असेल तर म्हणून ती पाहिजे झालं आम्ही. हा, आता ना.
हो, पण ज्या वेळेला खासदार हा दिल्लीत काम करतो, प्रत्येक गावात आल्यावर त्याला चालेल का?
हो.
त्यांनी कामं केली नाही का?
हो, प्रत्येक हो, पण ते काम थोडंसं ना जे सामान्य माणसं आहे ना, त्याला बी थोडं समजून घेतलं पाहिजे ना तुम्ही ना.
आमदार हा एका तालुक्याला असतो, सहा तालुके असतात.
हो, बरोबर आहे. हा 6 तालुक्याला असतो, हे बी आम्हाला मान्य आहे ना, सगळ्या गोष्टी मान्य आहे.
तुमच्या गावासाठी खासदार निधी काय दिला नाही का?
काहीच निधी नाही, एक रुपया सुद्धा निधी नाही.
एक रुपया सुद्धा नाही दिला. आढळराव पाटलांनी भरपूर काय आमच्यासाठी केलेले आहे.
कोणतं गाव?
लोणी लोणी. आणि मी शिवसेनेचा शाखा प्रमुख स्वतः आहे.
शिवाजी दादांनी भरपूर प्रयत्न केलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून
अहो, पहिले प्रयत्न हे शिवाजी दादांचे आणि यांनी नंतर आहे का शेवटचे प्रयत्न आहे. आणि यांनी काय सांगायचं माहिती का, आयत्या पिठावर रेगा वाढायचं यांनी केलेलं आहे, बाकी काही केलेलं नाही यांनी.
शिवाजी दादा 100% निवडून येतील अशी जाहीर आश्वासन देतो.
अहो, तुम्ही पाठपुरावा केला पाहिजे ना, त्याचा पाठपुरावा ना शिवाजीदादांनी केला आणि शेवटच्या टोकाला आल्याच्या नंतर यांनी काम केले आणि शेवटच्या टोकाला आल्याच्या नंतर दादा त्या पदावर नव्हते म्हणून त्यांना ते श्रेय भेटले.
धन्यवाद.
फक्त श्रेयाचा फायदा घेतला यांनी, बाकी काही केलेलं नाही यांनी. हा.
दादा घराघरात मनामनामध्ये हे कोल्यांची कोळी कोळी ना आता फक्त थोडक्या याच्यावर आलेली आहे. कोल्हे हा जनसामान्यामध्ये नाही.
आम्ही आम्ही खास शिवसेनेचे आहे, पण तरी आज बी ना इथं आलोय का तर आलोय, हा, प्रेमापोटी आलोय का?
कोणत्या शिवसेनेत?
हा, आम्ही शिंदे गटाचे आम्ही खास.
शिंदे गटाचे, पण आम्ही दादांच्यासाठी.
आतापर्यंत मग शिवाजीराव आढळराव बी एकनाथ शिंदे गटातच होते ना?
हो, हो, पहिल्यापासून.
तुम्ही शिवाजीराव आढळरावांच्याच बरोबर राहणार आहे?
हो हो, 100%.
100%.
राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे का?
हो, 100%.
आजपासून?
आजपासून
अजितदादा गटात आणि या ठिकाणी शिवाजीदादा 100% निवडून येतील असं जाहीर सांगतो.
100% आम्हाला मान्य आहे.
नमस्कार, नाव काय तुमचं?
इकडे इकडे.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव रामदास वाळुंज.
काय वाटतं, कोण येईल, आढळराव की कोल्हे?
आढळराव पाटील.
का बरं?
माणूस चांगला आहे.
अच्छा, कोल्हे काही चांगले नाहीत का?
नाही, माणूस चांगला आहे. आढळराव पाटील चांगला माणूस.
कोल्हे कसे? कोल्हे.
No comment Adhalrao.
ठीक आहे, आता नो कॉमेंट्स आढळराव पाटील असं त्यांचं म्हणणं आहे. काय वाटतं मला?
नाही, आहे आता काय माणसं सगळीच दोन्ही बी चांगली आहे. आता आमचा काय त्याच्याबद्दल वाद नाही, पण आहे आता इकडं दादांचं काम चांगलं आहे तसं.
तुम्ही आतापर्यंत कोणत्या पक्षात काम करत होते?
आम्ही राष्ट्रवादी.
म्हणजे कोणा? दिलीप वळसे पाटला?
दिलीप वळसे पाटील.
मग आता आज आढळराव पाटलांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होतोय.
आहे ना प्रवेश आहे, मग आता काय.
गेल्या वेळेला तुम्ही अमोल कोल्हेला मतदान केलं असणार.
केलं होतं.
मग यावेळेला काय करणार?
आता ह्या वेळेला दादांना करायचं.
म्हणजे यावेळेला दादाचं घड्याळ दाबायचं, त्यावेळेस अमोल कोल्हेंचं घड्याळ दाबलं.
नाही, अमोल कोल्हेंचं कुठं घड्याळ आहे आता?
त्यावेळेस
त्यावेळेस दाबलं होतं घड्याळच ना. आता काय जिकडे जसं असेल तसं, त्याला काय विलाजच नाही.
काय काम 5 वर्ष तुम्ही निवडून दिलं, मतदान केलं, समाधानी आहेत का कोल्हेंच्या कारकिर्दीवर?
त्यांच्यावर नाही समाधान आहे. आम्ही काम कोणीच नाही, साहेब काम करतात म्हणून आम्ही यांच्या मागं आहे, बाकीचं काय.
मग साहेब आता पवार साहेबांच्या सोबत नाहीयेत, कोल्हे पवार साहेबांच्या सोबत आहेत.
दिलीप पाटलांच्या सोबत आहे ना आम्ही. मग बाकी आहे आता ते कामं करतात म्हणून यांच्या मागं राहायचे.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
दशरथ हरिभाऊ गाडे.
आता पाठीमागं पाहत आहे, जय्यत तयारी सुरू आहे आढळरावांच्या प्रवेशाची, कसं पाहता तुम्ही?
नाही, आता आढळरावांचा जो प्रवास होतोय ना तो अत्यंत चांगल्या पद्धतीने होतोय. कारण परिस्थिती अशी आहे, गेल्या 5 वर्षामध्ये आढळराव पाटील जरी पराजय झाले तरी पण समाजामध्ये त्यांचा एक संपर्क राहिला आणि संपर्क राहून ह्या याच्यामध्ये 6 तालुक्यामध्ये त्यांचं येणं जाणं राहिलं. त्यांचा बंधू पण नेहमी बाबाराजे नेहमी यायचे, त्यामुळे लोकांशी कार्यक्रमाला येणं जाणं, सुखादुखात येणं जाणं असं आढळराव पाटलांच्या या भूमिकेमध्ये चांगल्या पद्धतीने कामकाज चाललेलं होतं.
निवडून येतील का?
हो, 101%.
कोल्हेंबाबत काय सांगाल?
नाही, कोल्हेबाबतच्या असं आहे की आता ते कसं की त्या ह्याच्यामध्ये ते नट म्हणून काम करतात, त्याच्यामुळे त्यांना त्या बाबतीमध्ये काय इकडे जाया वेळ त्यांना येत नाही, त्यांच्या त्या संपर्कामध्ये नेहमी असतात.
5 वर्षाचं कोल्हेंचं काम चांगलं नाही का?
नाही, आता बघा, कामाच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटल्यानंतर की कोल्हे ह्या समाजामध्ये संपर्कामध्ये जास्त नाही आहे, त्यामुळं कामं तरी झाली पण लोकांना संपर्कातला माणूस पाहिजे.
पण आता येत आहेत ना संपर्कात?
नाही, आता आता हे निवडणूक आल्यानंतर प्रत्येकजण संपर्कात येणारच ना. निवडणूक आल्यामध्ये प्रत्येकजण प्रत्येकाला भेटणारच ना. निवडणूक आल्यानंतर प्रत्येकजण प्रत्येकाला प्रत्येकाच्या भूमिकेमध्ये ज्याची त्याची बाजू तो मांडणारच आहे ना.
बरं, आता 19,000 कोटीचा निधी आणला असं कोल्हे म्हणतात, काय वाटतं
आता हे बघा, जरी निधी आणला तर निधी आणण्याचं त्यांचं काम आहे. शेवटी खासदार कोणी जरी असला तर त्याचं निधी आणण्याचं काम असतं नेहमी. निधी आणलाच पाहिजे, विकास हा झालाच पाहिजे. प्रत्येकाचं काम आहे, शासनाचा निधी आला पाहिजे, त्यांचं काम असतं ते.
मग कोल्हेंची चूक काय झाली?
नाही, आता हे बघा, चूक आणि बरोबर असं म्हणायला भूमिका अशी आहे की परिस्थिती अशी आहे की आता सध्याच्यामध्ये पळापळीचं वातावरण जास्त आहे, त्यामुळं प्रत्येकजण आता चुकीबरोबर ही भूमिका वेगळी आहे, त्यामुळं आज काय परिस्थिती तशी सांगता येत नाही.
म्हणजे तुम्हाला वाटतं अजून सुद्धा टप आहे?
नाही, हा तो हे बघा, संघर्ष चांगला होणार आहे, टप राहणारच आहे. शेवटी उमेदवार आहे, शेवटी कोणाला आज शेवटपर्यंत काय बोलता येत नाही ना. शेवटी ज्याच्या त्याच्या भागाचं ज्याच्या त्याचं काम करण्याची पद्धत वेगळी असते.
2019 सालामधलीच लढाई आता होती, फक्त चिन्ह बदलून होणार आहे थोडक्यामध्ये.
नाही, जरी चिन्ह बदलून झाली तरी अजितदादा पवारांच्या सानिध्यामध्ये जे कामकाजाचं जे चांगलं कामकाज चालले त्यांच्या माध्यमातून ते होणार आहे. आता आमच्याकडे दिलीपराव अण्णा मोहिते पाटील आहे, त्यामुळं आम्ही अण्णांच्या माध्यमातून दुसरी काम करणारी मंडळी आहे. त्यामुळं अण्णा सांगतील त्याप्रमाणे, मोहिते पाटील साहेब सांगतील त्याप्रमाणे आम्ही कामकाज करणार आहे.
अण्णांनी तर विरोध केला होता खासदारांनी.
जरी विरोध केला तरी पण हे बघा, तात्विक विरोध असतो हा, हा काही कायमचा विरोध नसतो. राजकारणी तात्विक असतं, मित्रपणाचं असतं, त्यामुळे जरी विरोध झाला न झाला तर शेवटी पक्ष आहे, कामकाज आहे, एक प्रत्येकाने प्रत्येकाच्या भूमिकेमध्ये करायचं असतं, त्यामुळे तात्विक विरोध हा राहतोच, असं काही नाही. शेवटी प्रत्येकाने प्रत्येकाच्या भूमिकेमध्ये चालतंय अशा सानिध्यामध्ये बुवा.
तुम्हाला आता पारडं कुणाचं जड वाटतंय?
हे बघा, आता सध्या तरी पार्टा अजून काही इलेक्शनची काय धुरा अजून काय चाललेलं नाही. आता एकमेकाचे एकमेकाचे प्रवेश करणे, येणं जाणं, एकमेकाचं संगोपन करणं, एकमेकाच्या मनधरण्या करणं हे कामकाज सध्या चालू आहे. आज सध्या तशी परिस्थिती काय सांगता येत नाही.
धन्यवाद, धन्यवाद. नाव काय आपलं?
ज्ञानेश्वर बांगर.
कोणतं गाव?
खडकी.
पिंपळगाव खडकी.
हा.
कोण येईल निवडून?
आढळराव.
का बरं?
मग आम्ही साहेबाच्या माध्यमातून कामच लय भारी आहे आमची.